हिंदी सक्तीचे दोन्ही शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने अखेर रद्द केल्यामुळे इचलकरंजी शहरात सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येत पेढे आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. शिवतीर्थ येथे हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मराठी भाषेच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. मराठीचा गजर शिवरायांना अभिवादन कार्यक्रमात उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, बाळासाहेब ठाकरे अमर रहे, यशवंतराव चव्हाण अमर रहे अशा घोषणांनी वातावरण भारावून टाकले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हिंदी सक्तीला कडाडून विरोध, अखेर शासनाचा माघार. महाराष्ट्र शासनाने 2025 पासून पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मराठी भाषिक समाजासह महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उबाठा शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आदी पक्षांनी या निर्णयाला तीव्र विरोध केला. वाढता जनरोष लक्षात घेता अखेर शासनाने हे दोन्ही GR मागे घेतले. नेत्यांची उपस्थिती आणि आनंदोत्सव. या आनंदोत्सव प्रसंगी काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर, मनसे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, उबाठा शिवसेना शहर अध्यक्ष सयाजी चव्हाण, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अभिजित रवंदे, माजी नगरसेवक अमरजित जाधव, मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मलकारी लवटे, प्रतापराव पाटील आदींसह विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मराठी भाषा व अस्मितांचे जतन करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला. तसेच भविष्यातही मराठीच्या मुद्द्यावर सर्व पक्षीय एकजूट दाखवून असे आश्वासन देण्यात आले.